राम राम मंडळी, मित्रांनो नमस्कार. सर्वांचं स्वागत Virodhabhasमध्ये. तर आज एक मोटिवेशनल स्टोरी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. याच्यातून तुमची एक जबरदस्त तुम्हाला प्रेरणा मिळणार आहे, खास करून मुलांसाठी आणि आईवडिलांसाठी. तर मुलांमध्ये आज्ञाधारकपणाचा अभाव तर कशा प्रकारे, तर त्यासाठी बघत राहा मित्रांनो Virodhabhas. आजकाल आत्ताची जी मुलं आहेत, जी पिढी आहे, ते अतिशय वेगळ्या मार्गाने मार्गक्रमण करायला लागलेले आहे. अजिबात म्हणजे आपल्या आईवडिलांना ते विचारायला मोकळे नाही, ऐकायला मोकळे नाहीत. प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की आपल्या मुलांनी आपलं ऐकावं, जे आपण केलं नाही ते आपल्या मुलांनी करावं, जे आपल्याला करता नाही आलं ते आपल्या मुलांनी करावं, अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. परंतु आजची जी मुले आहेत त्यांची काही जी विचारसरणी आहे ती काही वेगळीच आहे. आज मुलांचे विचार खूप बदलत आहेत. आजच्या पिढीतील मुलं खूप वेगळ्या मार्गाने मार्गक्रमण करायला लागलेले आहेत. हे आईवडिलांच्या विचारामध्ये खुपसतंय. आज बहुतेक पालक आईवडील चिंतेत आहेत. त्यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण आहे, भयावह वातावरण निर्माण झालेलं आहे की आपली मुलं आपलं ऐकत नाहीत. आजची मुलं बिघडत आहेत याचं एकच कारण आहे की ते आईवडिलांचं ऐकत नाहीत. हीच वस्तुस्थिती त्याला कारणीभूत आहे. आपल्या आईवडिलांपेक्षा आपण हुशार आहोत, आपण शिकलो म्हणजे आपण खूप हुशार आहोत, आपल्या आईवडिलांना काही कळत नाही अशी मनोवृत्ती ह्या मुलांमध्ये बळावत चाललेली आहे आणि त्यांच्या पायावर धोंडा पाडून घ्यायला हीच वृत्ती कारणीभूत ठरणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही किती शिकले असाल, दोन शब्द शिकला असाल, पण अनुभवाचं ज्ञान हेच आपलं आयुष्य घडवणार असतं, जे आपल्या पालकांक, वालवडिलांक आणि आईवडिलांक आहे. पण आपण त्याकडं दुर्लक्ष करतो. पण गरज आहे ती आज आज्ञाधारकपणाची. आज्ञाधारकपणा ही एक जीवनाची मोठी शिदोरी आहे. ही शिदोरी नेहमी सोबत असायला हवी, परंतु ती कोणीही घ्यायला तयार नाही. चांगल्या गोष्टी घडण्यासाठी आणि आपल्यातील अवगुण मुक्त होण्यासाठी आज्ञाधारकपणाची गरज आहे, पण ते कोणी स्वीकारत नाही हो. आजच्या मुलांना ते नको आहे. ते मुलं आज्ञाधारकपणा घ्यायला तयारच नाही. आपण कोणाच्या तरी आज्ञेमध्ये असायला हवं तर आपण पुढे काहीतरी घडवू, अन्यथा आपण आज्ञेत कोणाच्या राहिलो नाही, आपल्या वाडवडिलांच्या आज्ञेमध्ये राहिलो नाही तर पुढे बिघडण्याची दाट शक्यता आहे. पुढे मुलं बिघडतील. आजकाल पालकांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे की मुलं आईवडिलांचं ऐकतच नाही, पालकांचं ऐकतच नाहीत. तर कुठं गुंडागिरी करणं, तर मोबाईल बघणं, गुंडागिर्दी करून आकर्षण वाढवणं, व्यसनाधीन होणं, टोळ्या करणं, अनेक प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचं क्रोध, रागरागाची वृत्ती तयार करणं, ह्या वृत्ती मुल मुलांमध्ये बळावत चाललेलं आहे. ही मनोवृत्ती मुलांना बिघडवण्यासाठी कारणीभूत आहेत. आणि आपले आईबाप एवढे हुशार नाहीत, त्यांना काही कळत नाही, त्यांचं जर ऐकलं त्यांना काही कळतंय, आपण शिकलोय म्हणून आपण हुशार आहोत, ही भावना मुलांमध्ये बळावत चाललेली आहे. पण मुलांनो लक्षात घ्या, हे चुकीचं आहे. सर्व सुशिक्षित सुशिक्षित मुलांनी हे गरजेचं आहे, आपल्या आईवडिलांच्या आज्ञेमध्ये थोडं का होईना राहायला हवं. जर आपल्याला काही घडायचं असेल तर आज्ञेमध्ये राहणं, जे आज्ञेमध्ये राहतील ते नक्कीच घडतील आणि जे आज्ञेत राहणार नाही ते पुढे बिघडण्याची दाट शक्यता आहे. आपल्याच पायावर आपण धोंडा पाडून घेत आहोत हे नक्की लक्षात आणून द्या, आपल्या स्वतःच्या लक्षात आणून द्या. आणि जर आपण स्वतःलाच समजत राहिलो, हुशार समजत राहिलो तर पुढे नक्की धोक्याची घंटा वाजते आणि ही पुढील पिढी बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही आणि बिघडल्याशिवाय राहणार नाही. आपल्या आईवडिलांचे संस्कार आपल्यावर असायला हवेत. आणि मी आईवडिलांना पण सांगतो आणि मुलांना पण सांगतो की आईवडिलांना, पालकांनी आपल्या मुलांवर पहिल्यापासून चांगले संस्कार करावेत, त्यांना अभ्यासाला बसावे आणि मुलांनीही थोडेफार आपल्या पालकांचं, आईवडिलांचं ऐकायला सुरुवात करावी, जेणेकरून आपलं भविष्य पुढं घडेल. त्यांना अनुभव आहे, आपल्याकडं अनुभव नाही, आपल्याकडं फक्त शिक्षण आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे आंबेडकरांनी म्हटलं आहे. जो शिकेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे बरोबर आहे तुमचं. परंतु तुमच्या ह्या वागण्यामध्ये बदल होत चाललाय, तुमच्यामध्ये आज्ञाधारकपणा कमी होत चाललाय. तुमच्यामध्ये जर तुम्ही आईवडिलांनी जर विचारलं तर काय करता काय करता, मुले ऐकून घ्यायलाच तयार नाही हो, मुले त्यांचंच घोडं दटवतात पुढं. परंतु मुलांना हे पण चुकीचं आहे आणि आईवडिलांनी पण चांगले संस्कार करण्याची आता वेळ आलेली आहे, अन्यथा पुढील पिढी भविष्यामध्ये देशामध्ये बेकार होईल. आपल्या मनाने जर मुलं वागत राहिली तर ते नक्कीच गुंडगिरी बदलते, त्यांची प्रवृत्ती बदलेल, व्यसनाधीन होतील आणि ते बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या आयुष्यातलं संपूर्ण जे ठेवलेलं, जे वाढून ठेवलेलं खिरापत आहे ती पूर्ण रसातळाला जाईल आणि त्यांचं पूर्ण वाटोळं व्हायल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आईवडिलांनी संस्कार करणं गरजेचं आहे. मुलांनी आपल्या आईवडिलांच्या मोठ्यांच्या आज्ञेमध्ये राहणं खूप गरजेचं आहे आणि ही आज्ञाधारकपणा ही एक जीवनातील मोठी शिदोरी आहे, ती नेहमी सोबत बाळगली पाहिजे. याच्यापेक्षा दुसरी मोठी शिदोरी नाही. ती असेल तरच आपण मोठे होऊ. आणि अनुभवाचं ज्ञान हे खूप आपलं आयुष्य घडत असतं. नुसतं शिक शिकलं आणि म्हणजे आपण मोठं झालो असं नाही. तुम्ही अनुभव घ्या, आपल्या वाडवडिलांकडून तुम्हाला मोठमोठे अनुभव मिळणार आहेत, ते अनुभव तुमच्या कामाला येतील. थोडं आज्ञेमध्ये राहा. ते आपल्या अडाणी आहेत म्हणून त्यांना काही कळत नाही असं अशी तुमची गैरसमजूत ठेवू नका. त्या त्यांनी आपल्याला जन्म दिला आहे. जन्मदात्या आईवडिलांपेक्षा आपण हुशार आहोत हीच मुलं बिघडवण्याचे मोठे कारण आहे. हीच मनोवृत्ती मुलांना बिघडवण्यासाठी कारणीभूत ठरत आहे. आजच तोच म्हणजे मुलांमध्ये आज्ञाधारकपणाचा अभाव भासत आहे. मुलं बिघडत आहेत, मुलं वेगळ्या मार्गाला चालली आहेत. गरज आहे ती आज्ञाधारकपणाची.
त्यासाठी ऐका मुलांनो, आज्ञाधारकपणा बाळगा आणि आईवडिलांनी आपल्या मुलांना आज्ञेत ठेवण्याचा प्रयत्न करा. लहानपणापासूनच त्यांच्यावर संस्कार करा, आज्ञेमध्ये ठेवा, तरच आपली मुले पुढं घडतील. आणि जी मुलांना कळते, मोठी आहेत, त्यांनीही ही मोटिवेशनल कोट्स ऐकून आपल्या वाडवडिलांच्या आज्ञेमध्ये राहा आणि त्यांचं थोडं का होईना त्यांचं ऐकायचा प्रयत्न करा. आपण काहीतरी रॉंग मार्गाला, वेगळ्या चुकीच्या मार्गाला चाललो आहोत हे गणित लक्षात ठेवा. अन्यथा आपण किती पळतो याला महत्त्व नाही, आपल्याकडं कंट्रोल किती आहे हे महत्त्वाचं आहे. आपण जर खूप जोरात पळत सुटलो तर आपण नक्की पडणारच. आपण मागचा पुढचा विचार केला नाही, पळतच सुटलो तर आपण नक्की कुठेतरी घसरून पडू. पण त्याच्यामध्ये कंट्रोल किती आहे हे महत्त्वाचं आहे. कंट्रोल केलं तरच आपण त्या ठिकाणी कुठेतरी आपण वाचणार आहोत. पण नुट नुसतंच धावत राहू नका पुढे. आपण शिकलो आहोत म्हणून नुसतंच पुढं आपलं घोडं पुढं दटवू नका. त्यांचंही थोडंसं ऐकून थोडंसं एक पाऊल मागे या आणि मगच हळूहळू पुढे पाऊल टाका. नक्कीच जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. हीच मोठी यशस्वी गुरुकिल्ली आहे आज्ञाधारकपणा. आज्ञाधारकपणा ही जीवनातील सगळ्यात मोठी शिदोरी आहे आणि सगळ्यात मोठी यशस्वी गुरुकिल्ली आहे. थोडंफार ऐका. तर मित्रांनो आणि सर्व पालक आणि विद्यार्थी मित्र आणि सर्व मुलं, पाल्य या सर्वांना मी सांगतो, आशा करतो की हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच याच्यातून तुम्ही एक प्रेरणा घ्या आणि त्या मार्गाने मार्गक्रमण करा. थोडं आज्ञा आज्ञा बाळगा, आपल्या मोठ्यांचा आदर करा, आज्ञाधारकपणाची शिदोरी ठेवा, जवळ ठेवा, बाळगा, नक्कीच मोठे व्हाल, यशस्वी व्हाल. आणि आपल्या आईवडिलांनी, पालकांनी पण मुलांना आज्ञा धरायचा प्रयत्न करा, संस्कार करा, आपली मुलं यशस्वी होतील. आणि जे आपण करू शकलो नाही, आपण मोठे होऊ शकलो नाही, ती तुमची जी आशा आहे ती तुमची पुढे पुढे निराशा होणार नाही. तुमची आशा ही वाढीस लागेल आणि पुढे तशीच राहील. आईवडिलांच्याही काही आशा आहेत की आपलं मूल मोठं व्हावं, आपण जे करू शकलो नाही, शाळा शिकावीत, आपल्या म्हणण्याप्रमाणे मुलं वागावीत. तसंच तुमच्या प्र वाटत असेल तर त्याप्रमाणे संस्कार करा लहानपणापासून आणि मोठ्या मुलांनी नक्कीच त्याप्रमाणे आपल्या आईवडिलांचं ऐकायला सुरुवात करा. चला मित्रांनो मित्रांनो भेटूया एका पुढच्या नवीन मोटिवेशनल क्यूटमध्ये किंवा क्राईम स्टोरीमध्ये, न्यूजमध्ये, एखाद्या नॉलेजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching my video. नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, नोटिफिकेशन प्रेस करा आणि एक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.